आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. ज्येष्ठ पत्रकार यांच्या निधीत वाढ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची माहिती. राज्यातील ज्येष्ठ पत्रकारांच्या सन्मान निधीत 11,000हून 20,000 रुपये अशी भरीव वाढ करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. या संदर्भात अनेक पत्रकारांनी, पत्रकार संघटनांनी केलेल्या मागणीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हा निर्णय घेतला. वयोवृद्ध पत्रकारांची हेळसांड थांबवण्यासाठी हा निर्णय घेतल्याचे मुख्यमंत्री यांनी यावेळी म्हटले आहे. या संदर्भात गेल्या वर्षीच्या अधिवेशनात विधान परिषदेत राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांनी देखील या संदर्भात चर्चा उपस्थित केली होती. त्याचप्रमाणे मुख्यमंत्र्यांनी मंत्रालय व विधिमंडळ वार्ताहर संघाच्या पुरस्कार वितरण कार्यक्रमात अर्थसहाय्य वाढवण्याची घोषणा केली होती. ज्येष्ठ पत्रकारांप्रती आदरभाव, कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आणि वृद्धावस्थेत त्यांची हेळसांड होऊ नये म्हणून आचार्य बाळशास्त्री जांभेकर ज्येष्ठ पत्रकार सन्मान योजनेत अधिस्वीकृत धारक पात्र ज्येष्ठ पत्रकारांना सध्या 11,000 रुपये सन्मान निधी दर महिन्याला मिळतो. आता 9,000 रुपयांनी ही रक्कम वाढवण्याचा निर्णय घेण्यात आल्याने राज्यातील वयोवृद्ध पत्रकारांना मोठा दिलासा मिळाला आहे. माहिती व जनसंपर्क महासंचालनालयामार्फत ही योजना राबवण्यात येत असून निकष व कार्यपद्धतीनुसार प्रत्यक्ष पात्र अधिस्वीकृत धारक ज्येष्ठ पत्रकारांनाच या योजनेचा लाभ घेता येईल. ही मासिक अर्थसहाय्याची रक्कम शंकरराव चव्हाण सुवर्ण महोत्सवी पत्रकार कल्याण निधीमधील 50 कोटी इतक्या मुदत ठेवीच्या रकमेवरील व्याजाच्या रकमेतूनच देण्यात येईल. ही रक्कम डीबीटीने संबंधित पत्रकारांच्या खात्यात जमा होईल. गेल्या वर्षी मार्चमध्येच हा निधी 35 कोटींवरून वाढवून 50 कोटी करण्यात आला आहे. राज्यात अनेक वयोवृद्ध पत्रकार हलाखीच्या परिस्थितीत जगत आहे. त्यांना वैद्यकीय उपचारासाठी देखील आर्थिक मदत नसते. या वाढीव निधीमुळे त्यांना चांगले अर्थसहाय्य मिळेल. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.